भाव आता लसणाची आवक वाढत आहे नवीन लसूण निघत आहे त्यामुळे थोडेसे आवक वाढल्यामुळे नवीन लसूण निघत आहे मध्यंतरी लसूण हा खूप महाग झालेला त्यामुळे ग्रोनिंगचं बजेट हे कोलमडलं होतं पण आता थोडा कमी प्रमाणात भाव कमी झालेले आहेत जास्त प्रमाणात कमी झालेले त्यामुळे ग्रोनिंगचं बजेट हे परत त्या त्यांच्या आटोक्यात आलेला आहे त्यामुळे त्यांना जो फटका जो जास्त बाजार वाढल्यामुळे पसत होता तो कमी झालेला आहे त्यामुळे सर्व वातावरण जरा चांगलं आहे खरेदी पण चांगली आहे आणि लसणाची विक्री चांगली होत आहे पहिलं अडीचशे तीनशे साडेतीनशे वरती किलो वरती लसूण गेलेला पण आता दीडशे दोनशेच्या वरती आलेला आहे शंभर ते दोनशे रुपये रेट आहे क्वालिटी वाईज शंभर ते दोनशेच्या हिशोबाने विकत आहेत लसूण पहिली आवक नवीन नवीन सुरुवातीला जेव्हा लसूण निघत नव्हता नवीन पीक त्यावेळी आवक खूप कमी प्रमाणात होती रोजची एक दोन गाडी चार गाड्या येत होत्या पण आता चांगल्या प्रमाणात दहा पंधरा गाड्या रोज मार्केटमध्ये येत आहेत त्यामुळे लसणाचे लसणाची आवक ही एमपी मधून जास्त प्रमाणात येत आहे काही चायनावरून पण आवक मागवत आहेत असं एमपी जास्त प्रमाणात आपल्याला महाराष्ट्राला म्हणजे देशभरात लसूण पुरवत आहे É oh. isso,